नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय नागरिकशास्त्र यावरील प्रकरण पाच जिल्हा प्रशासन यावरील संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा प्रशासन यावरील आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामध्ये प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिलं, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? तर उत्तर आहे आपलं, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हा अधिकारी असतो. दुसरं, तहसीलदारावर कोणती जबाबदारी असते? तर उत्तर आहे आपलं, तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावर असते. तिसरं, न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी कोणते न्यायालय असते? तर उत्तर आहे, न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी भारताचे सर्वोच्च न्यायालय असते. चौथं, कोणकोणत्या आपत्तीची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते? तर उत्तर आहे, पूर, वादळ यासारख्या आपत्तीची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते. प्रश्न दुसरा, जोड्या जुळवा. अगट जिल्हा अधिकारी, जिल्हा न्यायालय आणि तहसीलदार राखणे. इकडे उत्तरे दिलेले आहे आपल्याला. जिल्हा अधिकारी, दुसरं कायदा व सुव्यवस्था, जिल्हा न्यायालय, तिसरं तंटे सुडाव, तहसीलदार राखणे तर तालुका दंड अधिकारी. प्रश्न तिसरा, खालील मुद्द्यावर चर्चा करा. त्यामध्ये पहिलं, आपत्ती व्यवस्थापन. उत्तर, आपत्तीची व्यवस्थित सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. आपत्ती व्यवस्थापनात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा गुंतलेली असते. यंत्रणातील प्रगतीमुळे अनेक आपत्तीची आता पूर्वसूचना मिळू शकते. तिसरं, पुराची, वादळांची पूर्वसूचना देणारी आधुनिक प्रणाली विकसित झाली आहे. या प्रणालीमुळे धोक्यांची सूचना मिळते. दुसरं, जिल्हाधिकाऱ्यांची कामे. उत्तर, शेतसारा गोळा करणे, शेतीशी संबंधित कायद्यांची अंमलबजावणी करणे, दुष्काळ व चाऱ्यांची कमतरता यावर उपाययोजना करणे, जिल्ह्यात शांतता प्रस्थापित करणे, सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे, सभाबंदी, संचारबंदी जारी करणे. सातवं, निवडणूक योग्य प्रकारे पार पडणे. आठवं, निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक ते निर्णय घेणे. नववं, आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणे. दहावं, आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणे. प्रश्न चौथा, तुम्हाला यापैकी कोण व्हावेसे वाटते व का ते सांगा. त्यामधील पहिलं, जिल्हाधिकारी. उत्तर, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. त्याची नेमणूक राज्य शासन करते. जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करावी लागतात, म्हणून मला जिल्हाधिकारी व्हायचे वाटते. दुसरं, जिल्हा पोलीस प्रमुख. उत्तर, मला जिल्हा पोलीस प्रमुख व्हायचे वाटते कारण जिल्ह्यांच्या ठिकाणी एक पोलीस अधीक्षक असतो. त्या जिल्ह्यांच्या तो प्रमुख पोलीस अधिकारी असतो. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख जिल्हा अधिकाऱ्यांना मदत करतात. शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस आयुक्तावर असते. तिसरं, न्यायाधीश. उत्तर, आपल्या अधिकार क्षेत्रातील तंटे सोडवणे, तंट्यात न्यायनिवाडा करणे आणि संघर्षाचे वेळीच निराकरण करणे ही कामे जिल्हा पातळीवरील न्यायालयाला करावी लागतात. म्हणून मला न्यायाधीश होऊन जिल्ह्यातली तंटे सोडवून शांतता प्रस्थापित करणे महत्त्वाचे वाटते. तर अशा प्रकारे आपलं प्रकरण होतं पाचवं, त्यावरील आपण आज स्वाध्याय पाहिला. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.